कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. Ratnagiri तालुक्यातील जिंदाल कंपनीच्या आवारामध्ये झालेल्या वायुगळतीमुळे सुमारे 89 मुलांना त्रास झाला होता आणि त्यासाठी चौकशी समिती नेमण्यात आली आहे. यामध्ये जे जे कोणी दोषी सापडणार त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, असं उद्योगमंत्री उदय सामंत रत्नागिरी येथे आयोजित पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये बोलताना म्हणाले.
जिंदालची वायुगळती, जिंदालच्या वायुगळतीमध्ये 18 मुलं आणि 69 मुली, एक महिला आणि एक पुरुष असे 89 लोक बाधित आहेत. समिती जी नेमलेली आहे त्यांनी पाहणी केलेली आहे. पालक, संस्था, ग्रामस्थांचं म्हणणं देखील ऐकून घेतलेलं आहे. MPCB, MMB यांनी देखील पाहणी केलेली आहे. 5 ते 6 दिवसामध्ये समितीचा अहवाल प्राप्त होईल आणि हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे कोण दोषी असतील त्यांच्यावर नक्की कारवाई होईल. परंतु या प्रसंगानंतर मला स्पष्ट असं सांगायचं आहे की दुसऱ्या दिवशी मी स्वतः सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आलो होतो. मी आढावा बैठक घेतलेली होती. आजही गॅसचं काम बंद आहे. त्याच्यामुळं जे वातावरण असं निर्माण केलं जातं आहे की त्यांना कोणतरी पाठीशी घालतंय, कोणीही पाठीशी घालत नाही. तिथल्या ग्रामस्थांना जे अपेक्षित आहे ते करून देण्याचा माझा प्रयत्न आहे. पुन्हा एकदा उद्योग मंत्रिपदाची जबाबदारी माझ्यावर पडलेली आहे. आजच मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांशी मी आत्ताच चर्चा केलेली आहे. जिल्हाधिकारी देखील त्याची बैठक लावत आहेत आणि जेवढी मुलं बाधित झालेली आहेत त्यांना कॉम्पेन्सेशन देण्याच्या संदर्भामध्ये देखील निर्णय घ्यावा अशा स्पष्ट सूचना मी JSWला सांगितलेल्या आहेत. ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याला जे जबाबदार आहेत त्यांच्यावर FIR देखील दाखल झालेले आहेत. त्याच्यामुळं लोकांच्या जीवाशी खेळून त्याचा फायदा उठवणारा मी तरी लोकप्रतिनिधी नाही. त्याच्यामुळं जे त्याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याच्या स्पष्ट सूचना आज देखील आत्ता म्हणजे आल्यानंतर पहिली बैठक जर कुठची घेतली असेल तर ती जिंदालच्या बाबतची घेतली. जिल्हाधिकारी देखील त्याला उपस्थित होते, पोलीस अधीक्षक देखील होते, जिल्हा परिषदेचे CO देखील उपस्थित होते. त्याच्यामुळं जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे निर्देश पुन्हा एकदा आज राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी दिलेले आहेत.
मराठी भाषा हे खाते संवेदनशील आणि भावनिक असल्याचं मत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केले आणि या खात्याच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यात पुस्तके आणि कवितांचं गाव उभारलं जाईल असं सांगितलंय.
मिळालेले भविष्य पुढे अन्य मराठी भाषाबाबत आपल्याला करण्यासारखा आपला पहिला विजन काय?
मराठी भाषा हे खातं मला असं वाटतं की अतिशय संवेदनशील आणि अतिशय महाराष्ट्राच्या दृष्टीनं भावनिक असं आहे. या खात्याकडे आपण सगळ्यांनीच, मंत्र्यांना म्हणजे मी पण आणि आपण देखील सगळ्यांनी डोळस पद्धतीनं बघण्याची आवश्यकता आहे. संस्कारक्षम महाराष्ट्राला मराठी भाषेची ताकद देणारं हे खातं आहे. त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये पुस्तकांचं गाव करायचं आहे, कवितांचं गाव करायचं आहे, जिल्हानिहाय साहित्य संमेलनं घ्यायची आहेत, युवा साहित्यिक तयार करायचे आहेत, त्याच्यामध्ये युवा लेखक तयार करायचे आहेत, युवा कवी तयार करायचे आहेत. त्याच्यामुळं फार मोठं संस्कृती असलेलं आपलं राज्य असलेल्या राज्याचं मराठी भाषेचं खातं, मातृभाषेचं खातं माझ्याकडे आहे. विविध योजना याच्यामधनं मी स्वतः राबवणार आहे, नवीन योजना त्याच्यामध्ये आणणार आहे. मला असं वाटतं की मराठी भाषेचं खातं हे अतिशय महाराष्ट्रासाठी उपयुक्त असं खातं आहे, मराठी माणसासाठी उपयुक्त खातं आहे, मराठी भाषेसाठी उपयुक्त खातं आहे. आणि हे खातं राज्यमंत्री म्हणून 2013-14ला मी सांभाळलेलं आहे. त्याच्यामुळं अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला मिळाल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने शालेय शिक्षणापर्यंत मराठी भाषा, व्यवहारामध्ये मराठी भाषा, न्यायालयामध्ये मराठी भाषा अशा पद्धतीचे उपक्रम घेऊन आम्ही मराठी भाषेचं काम करतो.
एकनाथ शिंदेच्या
पूर्वी उद्योगमंत्री असताना आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान जी जी आश्वासने दिली होती ती आता नक्कीच पूर्ण केली जातील, असं उद्योगमंत्री उदय सामंत रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
काय करार केले होते काय त्या बाबतीत एक्झॅक्टली आता ती प्रगती कधी होणार?
मी यापूर्वीच सांगितलं, मंत्रिपदाची शपथ घ्यायच्या अगोदर रत्नागिरी जिल्ह्याला कमिटमेंट केलेले प्रोजेक्ट यांचे MOU झालेले आहेत, त्याची अंमलबजावणी देखील सुरू झालेली आहे. VITचं कामकाज देखील सुरू झालेलं आहे, त्यांनी एम्प्लॉयमेंटची जाहिरात देखील काढलेली आहे, टाटा स्किल सेंटरचं काम देखील सुरू झालेलं आहे. त्याच्यावर मला असं वाटतं की आपण प्रोजेक्ट आणले ही फसवाफसवी नव्हती, हे नुसतं वचन नव्हतं, तर ते प्रकल्प रत्नागिरीमध्ये उभं करण्याच्या दृष्टीनं आम्ही फार मोठी ताकद पुन्हा एकदा उद्योग विभागामार्फत निर्माण करतोय आणि लवकरात लवकर हे प्रकल्प आम्ही पूर्ण करणार आहोत.
सर, नाना म्हणतायत प्रमोदचे टर्म होणार, आता आपण उद्योगमंत्री आहेत, या संदर्भात स्थानिक आमदारांनी म्हटलंय की हा विषय
उद्योगधंदे आणि रोजगाराच्या दृष्टीनं आपण भविष्यात रत्नागिरी, राजापूर, लांजा आणि मंडणगड येथे MIDC उभारणार असल्याचं नवनिर्वाचित उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलंय.
नवीन उद्योग येणे, काही MIDC येणे हे काळाची गरज आहे आपल्याला, आपल्या ह्याच्यामध्ये असणार. आपल्याला वाटते अजून MIDC Ratnagiri जिल्ह्यात आहे आणि जे बंद आहे
राजापूरमध्ये आपण नव्यानं MIDC करतो, लांजामध्ये आपण नव्यानं MIDC करतोय, मंडणगडमध्ये आपण नव्यानं MIDC करतोय, रत्नागिरीमध्ये मेरवी असेल किंवा अन्य ठिकाणी आपण जागा ॲक्वायर करून निवेंडी असेल आपण MIDC करतोय. त्याच्यामुळे MIDC झाली की उद्योग येतात आणि उद्योग आले की बेरोजगारी दूर होते. हाच संकल्प घेऊन तालुका निहाय MIDC करण्याचं भविष्यातलं आमचं प्लॅनिंग.
सर,
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नवीन मंत्रिमंडळात रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार उदय सामंत यांच्यावर पुन्हा उद्योग खाते आणि मराठी भाषा खात्यांचे मंत्रिपदाची जबाबदारी सोपवल्यानंतर ते रत्नागिरी तालुक्यातील पाली आपल्या गावी पहिल्यांदाच हेलिकॉप्टरने आले असता उपस्थित नेते, कार्यकर्ते आणि अधिकाऱ्यांनी त्यांचं जोरदार स्वागत केलंय. महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.